solapur मधून भाजपचे suresh khade हे निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे आणि शक्यता वर्तवली जाते आणि पक्षाने सांगितल्यास निवडणूक लढण्यास तयार असं suresh khade यांचं वक्तव्य समोर आलंय. suresh khade हे सांगलीच्या मिरजेचे आमदार आणि मंत्री आहेत. suresh khade सांगली की solapurमधून लढणार याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे.
अजून तर कुणाही विचारत नाही, पण पक्षाचे आदेश तंतोतंत पाळणं हे आमच्या कार्यकर्त्यांचं काम आहे. पक्षाचे आदेश, आता मी जतला आमदार झालो होतो, माहिती आहे तुम्हाला. जत आमदार होताना जत मतदारसंघ बांधला, सगळं झालं, निवडून आलो, चांगल्या मताने निवडून आलो. पण पक्षाने सांगितलं तुला मिरज जायला लागेल, आम्ही मिरजेला गेलो. पक्ष जे सांगतील, जे काम करायला सांगतील, जे आदेश पाळतील, पक्ष सांगेल, पक्षश्रेष्ठी सांगतील, ते तंतोतंत पाळले जाते.
मिरज टू solapur.
त्याबद्दल नाही, मी काय म्हटलं, महाराष्ट्रात देशात कुठे पण टाकलं तर आम्हाला काय, पक्षाने आदेश दिले की आम्ही उठलो, पक्षाचे आदेश.